चांदोबाचं लिंब तरडगावचं रिंगण, उभं रिंगण हे फार म्हणजे त्यावेळेस तरडगावचं रिंगण करून साताऱ्याला जावं लागायचं. आता तुम्ही शेताच्या बांधावर बसलं तरी तुम्ही पाठवू शकता सगळं. त्यावेळी एव-, एवढ्या लोकांची सोय होणे म्हणजे फारच आवड. पण तरी देखील वारीत आजपर्यंत कुठलाही गंध गोंधळ गडबड न होता वारी अगदी व्यवस्थित आनंद वारी पार पडते.
पंढरपूरमध्ये वन- कसं दहा आपण दरवर्षी वारकरी आपण पंढरपूरमध्ये येतात आषाढी काळात की आठ लाख दहा लाख वारकरी असं आपण परत वार्तांकन सगळे पेपरवाले चॅनलवाले करतात, परंतु प्रत्यक्षात आकडा वीस पंचवीस लाखाच्या पुढे आहे.
हे बाप पांडुरंग माझा पंढरपूरचा तो राजा, सावळे रूप उभे विटेवरी नामाचा.
हाती टाळ थाप मृदुंगा, मुखी नाम श्रीहरी, डोई तुळस विना झंकारी, पाऊले चालली पंढरी, गळा भेट घेती वारकरी, LetsUpp संगे सजली आषाढी वारी. Jadhavar group of institute Pune प्रस्तुत अभंगवारी. महाराष्ट्राला भक्तिरसात डुंबविणाऱ्या आषाढी वारीचे खास वार्तांकन पहा फक्त LetsUpp वर.
संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा, संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा हे दोन्ही सोहळे महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेत असतात. शेकडो वर्षांपासून ही परंपरा आहे आणि याचं वार्तांकन करत असताना माझ्यासारखेच माझे जे सिनियर आहेत ते काही पत्रकार मंडळी आहेत आणि ते वीस ते पंचवीस वर्षापासून हा सोहळा कव्हर करतात. राजू लोकरे साहेब आहेत लोकमतचे, त्याच्यानंतर शहाजी पाटील सर आहेत. या दोघांनी जवळपास पंचवीस ते तीस वाऱ्या कव्हर केलेल्या आहेत. कसं वारीचं स्वरूप बदललं गेलंय या सगळ्या संदर्भात मी बोलणार आहे, काय त्यांच्या आठवणी ते बोलणार आहे. स्वागत आहे LetsUpp मध्ये.
नमस्कार.
काय सांगाल, गेल्या वीस पंचवीस वर्षापासून तुम्ही वारी पाहता, पहिली वारी आणि ही आत्ताची वारी काय बदलत गेलं?
फार म्हणजे, अं, पूर्वीच्या वारीत, अं, लोकसंख्या कमी असायची आणि तेवढी, अं, प्रसिद्धी पण नव्हती. पण त्या काळात आम्ही, अं, रोलचे कॅमेरे होते, डिजिटल वगैरे नव्हते, तर ते प्रत्येक ठिकाणी जायचं, फोटो काढायचे, परत माघारी जायचं, पुण्यात डेव्हलप करायचं, प्रिंटिंग करायचं, अशा परिस्थितीत होतं.
म्हणजे पुण्याला जायचे फोटो,
परत हा प्रत्येक ठिकाणी सासवडचा घाट चढला, जेजुरीचं, अं, गावातलं स्वागत, वाल्ह्यातलं, अं, वाल्हेमधलं, अं, हा निर-, निरास्नान, तुमचं, अं, चांदोबाचं लिंब तरडगावचं रिंगण, उभं रिंगण हे फार म्हणजे त्यावेळेस तरडगावचं रिंगण करून साताऱ्याला जावं लागायचं.
पालखी समाधार्थी.
आता तुम्ही शेताच्या बांधावर बसलं तरी तुम्ही पाठवू शकता सगळं, म्हणजे एवढं डेव्हलप झालेलं आहे. पण त्यावेळेस तसं डिजिटल काय नव्हतं दोन हजार सालात. आणि त्यावेळेस मी पाच वर्ष वारी केलेली आहे आणि त्यावेळेस पूर्ण, अं, रोलच्या कॅमेरावर सगळं पूर्ण कव्हर केलेलं.
म्हणजे फोटो काढला समजा निरास्नान तर तो फोटो
डेव्हलप सातारा साताऱ्याला जायचं दूर डेव्हलप करायला, डेव्हलप करून तिथं ऑफिसला पोच करायचा.
डेव्हलप करायला, तिथून नंतर प्रिंटिंगला किती वाजता पोहोचायचा प्रिंटिंगला?
मग तिथून तरी संध्याकाळी सात साडेसात वाजायचे.
बरं, कुठल्या फोटोसाठी तुम्ही जास्त म्हणजे धावपळ करायचे, तो फोटो क्लिक पाहिजेतच मला?
सगळ्यात महत्त्वाचा म्हणलं तर घाटातला फोटो. घाटातल्या फोटोतला काय दिव्या घाटातला फोटो, तो फोटो काढल्यानंतर पुढेही जाता येत नाही आणि मागेही जाता येत नाही, तर पायी पायी आम्ही जायचो, सासवडचा घाट उतरून खाली जायचो आणि मग तिथनं कोणातरी हात करायचा टू व्हीलरला, एवढं सोडावं फोटो द्यायचा आहे, महत्त्वाचा आहे, मग त्यांनी आपला लेफ्ट द्यायचे, आम्हाला जायचं.
दिवे घाटातला.
असं म्हणजे इतक्या ह्याच्यातनं वा वारे काढलेले आहेत.
अशी कुठली वेगळी वारी, किती वेगळी आठवण आहे तुमच्या आठवणीमध्ये आतापर्यंतच्या वारीत?
आता
म्हणजे फार किंवा फार गमतीदार किस्से घडले असं काय?
नाही, तसे वारीत बरेच किस्से आहेत. आम्ही आम्ही वारीत पाहायचो त्या त्या पिरियडमध्ये की काही मो बॉम्बेचे व्यावसायिक मोठे आणि हे पुण्यातले ते मर्सिडीज गाड्या घेऊन असायचे, म्हणजे ते पारीत चालायचे, संध्याकाळी परत रिटर्न घरी जायचे. म्हणजे ते पण आम्ही ते प्रसिद्ध केलं की अलिशान वारी. त्यावेळेस ते मर्सिडीज गाड्या वगैरे चाललेल्या, ते त्यांची मुलाखत घ्यायची. मग ते कसा त्यांचा दिन दिनक्रम, सकाळी सहा वाजता येणार, संध्याकाळी सहा वाजता आरती झाली, समाज आरती, की रिटर्न घरी जायचे, परत सकाळी सहा वाजता हजर. म्हणजे त्यांची सुद्धा असे अलिशान वारी बघितली. तो फार असं म्हणजे वारीत जसं तुम्ही हुड हुडकून काढचाल तसं तुम्हाला नवीन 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 पाहायला मिळतं काय काय लोक.
पहिला शासनाच्या सोयी सुविधा वारकऱ्यांसाठी आणि आताच्या सोयी सुविधा जे करतात त्यामध्ये का किती अंतर पडलं, किती किती डेव्हलप झालंय?
पूर्वीच्या काळात फक्त पाण्याचे टँकर किंवा आरोग्य सेवा, आताच्या काळात वारकऱ्यांचा जे तंबू आलेत टेंटमध्ये फार म्हणजे कुठेही झोपायचे वारकरी किंवा ते प्रश्नच नाही, कुठेही उसापारा शेतात झोपले, समजा साप विंचू चावला काय घ्यायचं.
हो, जर्मन हँगर फायदा होतो का बरं त्याचा?
आता टेंटमध्ये कसं पूर्ण हांतरलेलं आहे आणि टेंटमध्ये निवारा पण आहे, पाऊस पाण्यापासून निवारा आहे आणि बिनधास्त निर्धास्तपणे झोपू घेतात. म्हणजे एवढी आता सोयी सुविधा सरकारकडे मिळायला लागल्या.
बरं, तुम्ही आता पंढरपूर या भागातच असता तर अनेकदा लोक विचारतात की एवढा मोठा सोहळा आहे महाराष्ट्रातला, पण पंढरपूरला सुविधाच नाही तो या गव्हर्नमेंटने केलेल्या.
आता शेवटी कसं आहे, आपण आपण करतो कवर कुठले ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराज किंवा सोपानकाका महाराज, पण अहो संपूर्ण महाराष्ट्रातनं पालख्या जातात.
काय चुका होतात बरं, काय करायला पाहिजे?
मुक्ताई माता आहे, एकनाथ आहे, तुमचे ज्ञानदेव महाराज, म्हणजे
दोन काका आहेत ना
मुक्ताई आहे, निवृत्तीनाथ आहे, नामदेव महाराज आहे,
जेवढे महा जेवढे पश्चिम महाराष्ट्रातले संत आहेत तेवढेच विदर्भातले,
मराठवाडा.
अवघ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात.
मराठवाड्यातले आहेत. त्यामुळं सगळे सगळे पंढरपुरात एका ठिकाणी येतात. त्यामुळे एव एवढ्या लोकांशी सोय होणे म्हणजे फारच आवड. पण तरी देखील वारीत आजपर्यंत कुठलाही गंध गोंधळ गडबड न होता वारी अगदी व्यवस्थित आनंद वारी पार पडते, हे महत्वाचं आहे.
वारकरी तक्रार करत नाहीत, आम्हाला हे नाही ते नाही, अजिबात करत नाही, ते समाधानी असतात ते.
वारकऱ्यांचे
पण एक पत्रकार म्हणून आपण वारंवार त्याचं वार्तांकन करतो आणि सरकारच्या डोळ्यापुढे जाईल ते किंवा कानावर जाईल या गोष्टी मांडत राहतो. पण पंढरपूरच्या मूलभूत गोष्टी पण सुधारलेल्या नाहीयेत. काय वाटतं तुम्हाला, कुठल्या गोष्टी सुधारल्या पाहिजेत?
बरोबर आहे, अगदी खरं आहे. पंढरपूरमध्ये कसं दहा आपण दरवर्षी वारकरी आपण पंढरपूरमध्ये येतात आषाढी काळात की आठ लाख दहा लाख वारकरी असं आपण परत वार्तांकन सगळे पेपरवाले चॅनलवाले करतात, परंतु प्रत्यक्षात आकडा वीस पंचवीस लाखाच्या पुढे आहे. आता वारीमध्ये किती दिंडे येतात, कुठल्या भागात गेल्या त्याची सुद्धा कोणती कुठे नगरपालिका नोंद नाही किंवा अशी कोण नाही. माऊलीचे किंवा तुकाराम महाराज सोळाची मानाच्या सात पालख्या आहेत, त्या पालख्यामध्ये सोळाची नोंद आहे फक्त एवढ्या दिंड्यात. परंतु राज्याच्या कानाकोपऱ्यातून आमच्या विदर्भ मराठवाड्याकडून सुद्धा जवळजवळ लाखो वारकरी येतात. असा रस्ता नाही की चारी बाजून वारकरी येतात, अशी कुठली नोंद नाही. आणि शासन व्यवस्था तर किती अपुरी पडते सध्या तरी. पंढरपूर महाराज किती गरज करणार, लोकसंख्या पंढरपूरच्या दहा किलोमीटर परिसरामध्ये बघाल तिकडे तुम्हाला वारकरीच दिसतात इकडे तिकडे, त्यामुळे शासनाला सुद्धा हे वगैरे अवघड जाते. तरी पण ह्या दोन वर्षात जरा शासनानं सुविधा म्हणून सुविधा लक्ष दिलेलं आहे. मानाच्या पालखी असू द्या, छोटे मोठे वगैरे तंबू असू द्या, त्यांच्यावर टँक, इतर सुविधाची जरा शासनाने वाढ केलेली आहे. पण तरी पंढरपूर पाहिजे त्या पद्धती डेव्हलप झालेलं नाही.
प्राधान्य प्राधान्य कुठल्या गोष्टीला द्यायला पाहिजे डेव्हलप?
स्वच्छता, मेनली स्वच्छता.
बरं, आता वाऱ्या गेल्यानंतर आम्ही वार्तांकन संपलं म्हणून निघून जातो, पण तुम्ही इथं वार्तांकन करतच राहता. वारी गेल्यानंतर काय असतं पंढरपुरामध्ये, काय चॅलेंज असतं?
वारी गेल्यानंतर चार स्वच्छ, मेन चॅलेंज स्वच्छता सगळ्यात महत्वाचं, कारण कितीतरी टनामध्ये हजारो टनामध्ये कचरा ते टाकला जातो पंढरपुरातनं. तर कर्मचारी असू द्या किंवा स्वयंसेवी संस्थांच्या माध्यमातून ते स्वच्छतेची मोहीम राबवतात आणि जास्त पाऊस पडला तर जास्त अडचण तयार होते, किचकिच तयार होते आणि त्यामुळे तशी परिस्थिती होते.
शेवटचा प्रश्न, तुम्ही लोकमतच्या माध्यमातून आपण आता हे सगळ्या गोष्टी सरकारच्या डोळ्यापुढे आणण्याचा प्रयत्न करत असतो, पण शेवटच्या काय सूचना आहेत लेट्सअपच्या माध्यमातून की सरकारला सांगेल की ह्या गोष्टी केल्याच पाहिजेत पंढरपूरला, दोघंही सांगाय की.
पंढरपूरमध्ये रस्ते थोडे मूलभूत मोठे झाले पाहिजे आणि देवस्थान आता शासनाचं, केंद्र सरकारनं, मोदी शासनानं सरकारनं ठरवलेलं आहे किंवा पंढरपूरचा डेव्हलपमेंट आराखडा तीर्थक्षेत्र, म्हणजे तुम्ही व्यापाऱ्यांचा विरोध आहे, मोठ्या प्रमाणात रुंदीकरण करून आराखडा डेव्हलपमेंट झाली पाहिजे आणि मंदिराच्या कडेचे मोकळं वातावरण सगळं झालं पाहिजे, तर ते व्यवस्थित होईल.
आराखडा विरोध विरोध
गर्दीमध्ये चेंगराचेंगरी वगैरे काय होणार. आणि सर्वात महत्वाचं राहिलं घाटाचं डेव्हलपमेंट.
आपल्या बंद
जसं वाशी ह्याला आपलं आळंदीला नाही, आपलं काशीला वगैरे ह्याला तिकडे घाट डेव्हलपमेंट, काशी विश्वेश्वराला घाट डेव्हलप केलेत, त्या पद्धतीनं चंद्रभागेच्या काठावर दोन्ही काठावर मोठ्या इस्कॉनने एक घाट केलेला आहे.
आळंदीला हो हो काशी
त्या पद्धतीनं सर्व घाटाचं डेव्हलप करणं गरजेचं आहे मोठ्या तो एक.
कुठले सर कुठले अडथळे येतात हो विकास काम करायसाठी?
हा तेच फक्त व्यवस्थित स्वच्छता नसल्यामुळे आता वाळवंटा शेवटी वाळूच असते, तिथं घाण झाली म्हणजे ती पूर्ण निघत, पण ती जर घाट असेल तर धुवून काढून कशाने प्रेशर निघून जाऊ शकतो, म्हणजे
राजकीय उदासीनता पण आहे का हे सगळं करण्यामध्ये?
प्रश्नच नाही. कारण राजकीय उदाहरण म्हणजे जर आराखडा नगर आराखडा राबवला प्राधिकरणाने, तर लोकांची जागा कमी होत जातात. आणि हा प्रत्यय आपल्याला राम मंदिराच्या टायमाला तिथं आलेला आहे. तिथल्या इलेक्शनमध्ये लोकांनी तिथलं भाजपचं सीट पाडलं का खरं ॲक्च्युली तिथं सोय केली त्यांनी, म्हणजे चांगला आराखडा करून रस्ते मोठे केले, पण शेवटी लोकांचे पण बघायला लागतं, रोजीरोटीचे लोक असतात, त्यामुळं.
नक्कीच. तर हे होते माझे सिनियर पत्रकारितेमधील ज्येष्ठ पत्रकार. त्यांनी पंढरपूरच्या वारीबद्दल, पंढरपूरच्या सोयी सुविधाबद्दल आणि एकूणच सर्व या वारीबद्दल आपल्या आठवणी असतील आणि या वारीसाठी काय गोष्टी केल्या पाहिजेत यावर सविस्तर आपलं मत मांडले आहे. Vishnu Sanap, LetsUpp Marathi, Pandharpur.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार विधान आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.